जगात भारतीय मसाल्यांनी आपले आगळे वेगळे स्थान निर्माण केले आहे. भारताला विदेशात स्पाईस ऑफ इंडिया असेही संबोधण्यात येते. त्याचमुळे विदेशात मोठ्या प्रमाणात भारतीय मसाल्यांसह खाद्यपदार्थांची मागणी वाढली आहे. सध्या विदर्भातील मसाल्याची बाजारपेठ एक हजार कोटींची आहे. यातून हजारो लोकांना रोजगार मिळाला असून आघाडीचे पन्नास ब्रँड मसाल्यासह तिखट, हळद आदी क्षेत्रात कार्यरत आहेत. या उद्योगामुळे विदर्भातील अर्थव्यवस्थेला चालना मिळाली आहे. मात्र मसाला उद्योगाला वाढती मागणी लक्षात घेता चीनसारख्या काही देशांकडून भारतीय मसाल्याची बदनामी करण्याचा डाव रचण्यात येत आहे, अशी माहिती महाराष्ट्र मसाला उद्योग संघटनेचे अनिल अहिरकर आणि प्रकाश वाघमारे यांनी दिली आहे. Bureau report, A P M C news.